आज आपण simple डिझाईनचे daily use short mangalsutra कसे बनवायचे ते बघूया. त्यासाठी लागणारे साहित्य: नायलॉनचा दोरा, कॉटनच्या दोऱ्यात ओवलेली सुई, क्रिस्टल मणी बारीक साईजचे, एक मोठा साईजचा गोल्डन मणी, 3 नंबर साईजचे 2 गोल्डन मणी, 2 नंबर साईजचे 12 गोल्डन मणी, स्क्रू आणि कात्री. तर सगळ्यात आधी असा 2 पदर धागा काढून घ्यायचा आहे आणि दोन्ही पदर मिळून कॉटनच्या दोऱ्यात ओवलेली सुई लावून घ्यायची आहे पुढच्या बाजूला. त्याच्यानंतर एक बारीक मणी ओवायचा आणि मग स्क्रू ओवायचा. तर स्क्रू ओवून घ्यायचा आहे आणि हे क्रिस्टल मणी आहे, ते 8 इंच किंवा 9 इंच टाकून घ्यायचे. जर लांब पाहिजे नसेल थोडं तर 9 इंच टाकायचे आणि छोटा हवा असेल तर 8च इंच टाकायचे क्रिस्टल मणी. एकदम सोप्या पद्धतीचे मंगळसूत्र आहे, 5 मिनिटात तयार होते बनून. हे मणी टाकून घ्यायचे मागे. क्रिस्टल मणी ओवून झाल्यानंतर ना आता दोन्ही पदर मिळून सुई लावून घ्यायची पुढच्या बाजूला आणि जे 2 नंबर साईजचे गोल्डन मणी घेतलेत आपण ते 6 ओवायचे एका बाजूला. 6 मणी ओवल्यानंतर आता 3 नंबर साईजचा गोल्डन मणी, मग हा मोठा गोल्डन मणी आणि त्या बाजूला परत 3 नंबर साईजचा गोल्डन मणी ओवायचा आणि बाकीचे 2 नंबर साईजचे 6 मणी ओवायचे. आता दुसऱ्या बाजूला पण क्रिस्टल मणी ओवून घ्यायचे आणि अशा गाठी बांधून पॅक करायचे. 4 ते 5 गाठी बांधून घ्यायच्या अशा एकावर एक.
आणि उरलेला धागा कट करून घ्यायचा. आता स्क्रूच्या दुसऱ्या बाजूला पण गाठ बांधून पॅक करून घ्यायचं. अर्धा इंच धागा ठेवून असं दुसऱ्या बाजूला पण पॅक करून घ्यायचं. तर अशा पद्धतीने simple आणि नवीन डिझाईनचे शॉर्ट मंगळसूत्र आपले तयार आहे.